ज्येष्ठ साहित्यिक, संपादक आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना 11 एप्रिल रोजी 75 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त डॉक्टर लवटे यांचा Kolhapur आत अमृत महोत्सव साजरा होणार आहे. त्यांच्या अमृत महोत्सवी वर्षात जी व्याख्यानं झाली त्या भाषणांचा संग्रह आणि अमृत मंथन या ग्रंथाचं प्रकाशन केलं जाईल, अशी माहिती डॉक्टर GP माळी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ज्येष्ठ साहित्यिक तसंच विविध संस्थांचे आधारवड प्राध्यापक डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांनी 11 एप्रिल 2024 रोजी अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलं. आजवरच्या त्यांच्या सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा बहुविध कार्याचा यथोचित गौरव करण्यासाठी डॉक्टर सुनीलकुमार लवटे अमृत महोत्सव समितीच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रमांचं आयोजन केलं होतं. शिवाय ठिकठिकाणी व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. 11 एप्रिल रोजी डॉक्टर लवटे यांच्या वयाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त महोत्सव समितीच्या वतीनं Kolhapur आतील राम गणेश गडकरी हॉलमध्ये अमृत महोत्सवी सोहळा साजरा होणार आहे. या समारंभाला दैनिक लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असतील. महाराष्ट्राची प्रबोधन परंपरा, इतिहास, वर्तमान आणि भविष्य या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार आहे. तसंच अमृत महोत्सवी वर्षात जी व्याख्यानं झाली त्या भाषणांचा संग्रह आणि अमृत महोत्सवी ग्रंथाचं प्रकाशन केलं जाणार आहे, असं डॉक्टर विश्वास सुतार यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला प्राचार्य Prabhakar Herwade, doctor BM Hirdekar, doctor Pravin Chougale, Bhagyashree Kasote Patil उपस्थित होत्या.